हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rupali satish wagh.
ते काढलं, ते काढ ना. ते लच्छे लच्छे लागणार थोडेसे. हो
मस्त असा फॅमिली व्लॉग आहे आमचा, तर तुम्हाला मी दाखवते.
इकडे
तर इथं बघू शकताय किचनमध्ये आज आमच्या खूप भीड आहे.
ते क्वालिटी घ्यायचं
बाबा बाबा, दोघं भाऊंचं चाललेलं आहे आज मस्त अशी डिश बनवायचं काम.
याच्यात नको. हा, तिथं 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 टाकतो.
तर मी तुम्हाला पत्राने आणल्या.
हा चालेल. टेरिसवर जेवू आपण.
पत्रावळ्या टेरेसवर.
तर हे मास्टर शेफ दोघं भाऊ आहेत.
हे सतीश,
हा बस.
मास्टर शेफ आज करणार आहेत मटनची रेसिपी. तर चुली, हा चुलीवर काय भाऊ,
मटन कोरमा,
मटन
मटन कोरमा,
मटन कोरमा.
कोरमा.
तर मटन खोरमा करणार आहेत.
मटन शोरमा.
शोरमा नाही का, कोरमा का शोरमा.
कोरमा कोरमा.
तर चुलीवर करणार आहेत. तर तुम्हाला सगळ्या रेसिपी दाखवू आम्ही. तर यांनी आता मसाल्याची तयारी केलेली आहे आणि आम्ही करणार आहोत चिकन कोंबडी वडे. तर त्याची तयारी मी दुपारीच करून ठेवलेली होती.
वाघांच्या घरात काय भाऊ?
तुम्हाला दिलंय ना, येतील
तेच म्हणलं, वाघांची लोक सगळे चटोरी खायला.
भाऊ ते ताट दाखवा, काय काय मसाले घेतले तुम्ही.
कोण चिकन खात, कोण चिकन खाणार तर कोण मटन खाणार.
तर इथं बघू शकताय, वा वा, कांदा फ्राय, खोबरा फ्राय, अद्रक लसूण, हिरवी मिरची, दही, पुदिना, अजून एका केवडा केवडा वॉटर आहे का,
बदाम, काजू. हम्म.
केवडा केवडा वाटर,
केवडा वॉटर. तर अशी यांची तयारी चालू आहे. इथं अद्रक कटिंगचं काम चालू आहे वाटतं साहेबांचं.
याचं बी काहीतरी नाव आहे वाटतं.
काय करताय हे
लच्छे म्हणतात त्याला.
लच्छे.
लच्छे?
मला केव्हाचे म्हणतात ते लच्छे. तेच मला लच्छे काय असतं मला.
तर अशा प्रकारे आजचा फॅमिली व्लॉग राहणार आहे. कंटिन्यू करत राहा, बघत राहा. रेसिपी तुम्हाला देऊच आम्ही. दोघं भावांची हाताची स्पेशल मटन कोरमा, शोरमा का कोरमा हो?
कोरमा कोरमा.
कोरमा कोरमा.
कोरमा.
शोरमा वेगळा, शोरमा वेगळा,
कोरमा कोरमा काहीतरी खा, आपण खाऊ ना.
तर श्रुती अपडेट देईल.
कोरमा वेगळा.
तर मुलींना मटन आवडत नाही, तर मुलींसाठी आम्ही
याचं वाटण करायचं आपल्याला.
मिक्सरमध्ये मी काढायला टाकू याच्यात?
करणार आहोत कोंबडी वडे. तर कोंबडी वडे स्पेशली चिकनची भाजी मी करणार आहे.
हा, टाकू याच्यात.
चिकनची भाजी तर तुम्हाला दाखवलेलीच होती, अपडेट आपले व्हिडिओ आहेच कोंबडी वड्यांची.
एक खोबरं,
आणि त्यानंतर आता मटणाची रेसिपी आता हे भाऊ दोघं वरती जातील,
खोबरं खा थोडं थोडं, तुकडं तुकडं कर, तुकडं.
चारोळ्या नाही टाकलं ना?
तर ती अपडेट श्रुती तुम्हाला देणार आहे.
टाकले ना.
हा कुठला मसाला केलाय?
मी
हळद,
पुढे पॅकेट.
चिकनच नाही माझ्याकडे.
धना पावडर, काश्मीरी लाल मिर्च,
नाही,
हां हां,
घरची मिर्च आणि मीठ असे, म्हणजे जळू नये म्हणून
सतीश
जळू नये म्हणून त्यांनी ते पाण्यामध्ये मटन कोरमा.
आपण मटन कोरमा करणार आहे आज.
त्या
हा, याचा केवढा इसेसला केवढा वॉटर करणार आहे. आणि क्रिस्पी क्रिस्पी ऑनियन आहे, दही आहे आणि हे लच्छे आहे,
केवडा क्रिस्पी ऑनियन आहे, लच्छे. ओके, चला मग बघत राहा रेसिपी.
अद्रकचे लच्छे.
हां चालेल, ठीक आहे.
बघा जरा.
इथं मी चिकनची तयारी केलेली आहे आणि त्याचबरोबर इथं मी करून ठेवलेलं आहे.
टाक याच्यात.
याच्यात.
तर इथं मी बघू शकताय कोंबडी वड्याचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे, कोळसा आतमध्ये टाकलेला आहे.
त्यांना
तर आता याचे आपण कोंबडी वडे बघूयात, वरतीच करणार आहोत सगळं हे प्लॅनिंग आता. तर इथं चालली आहे तयारी, मसालासुद्धा रेडी झालेला आहे. याच्यात काय काय आहे भाऊ?
याच्यात काजू, चारोळ्या
हा ते खोबरंचं ते वाटण. हां
खोबरं आणि ते
आणि खोबरं.
ओके.
बदाम होतं वाटतं एखादं.
हां, काजू, चारोळ्या, खोबरं, बदाम.
मग याच्यात किशमिशच राहिलं का?
हम्म.
नाही,
मग किशमिश टाकून घ्यायचं होतं ना थोडंसं.
मग हलवा नाही करायचा आपल्याला.
श्रुती काकूनी खीर बनवलेली.
तर आता दोघं
जा चली जा म्हणे, जा चली जा म्हणते.
तर आता दोघं भाऊ गेलेले आहेत वरती. तर पुढची अपडेट आहे ती कोण, साक्षी येते का?
हा.
साक्षी
गई साक्षी बघा तिकडे गेली.
कुठे गेली? तर पुढची अपडेट तुम्हाला साक्षी देईल. तर आता मी इथं चिकन करणार आहे. पुढचं काय की गप्प ना
कांदा जाळी टाका नाही हो बहीण ते.
साक्षी चल ये मग. तर
गोलू.
तर इथे आमच्या जयवीरची चालली होती मस्त अशी दणकेबाज तयारी. तर सुरुवातीला आमचा जो वीरू आहे त्यांनी <laughs> मस्त चूल पेटवून दिलेली आहे आणि त्यावर मस्त कुकर ठेवून दिलेला आहे. तर हा कुकर आमचा स्पेशली चुलीसाठीच असतो, तो वरती टेरेसवरच आम्ही ठेवून देतो. तर त्यामध्ये त्यांनी छान असं ऑइल टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये फ्रेश असं धुतलेलं मटण तर त्यामध्ये त्यांनी टाकून दिलेलं आहे. त्याला ते छान असं फ्राय करणार होते. तर आमच्या घरातले जय वीरू आहे ते की ना मस्त असं एन्जॉय करतात टेरेसवर. तर मस्त अशी गाणी लावून दिलेली होती त्यांनी आणि मस्त चुलीवर मस्त मटण बनवायचं काम त्यांचं चालू होतं. पण त्यांना कळालं नाही की आपण यूट्यूबवर व्लॉग टाकणार आहोत, त्याच्यामुळे ते त्याला कॉपीराईट येईल, ते त्यासाठी बॅकग्राऊंड आवाज हा मला द्यावा लागतोय. तर त्यांनी मटण टाकून दिलं, मटण छान त्यांनी परतून घेतलं आणि त्यामध्ये पूर्णपणे तर हा जो कोरमा हा शोरमा I don't know <laughs> तर कोरमा आहे, तर त्याच्यात पूर्णपणे दहीमध्येच हा पूर्ण त्यांना मटण शिजवायचा असतो, याच्यात पाणी ॲड करायचं नाहीये. तर दहीमध्ये त्यांनी पूर्ण हे मटण जे आहे ते पूर्ण छान असं शिजवून घेणार आहेत. आणि त्यानंतर जी मसाल्याची पेस्ट त्यांनी तयार करून ठेवली होती ती पेस्ट त्यांनी त्यामध्ये ॲड केली. तर माहिती नाही कसं होतं मटण हे. तर मस्त असं मटण करत आहेत दोघं भाऊ. नेहमी असं ते करत असतात दोघं भाऊ, नेहमी काही ना काही गोष्टी ट्राय करतात. कुकिंग सुद्धा त्यांना दोघांना छान जमते. संतोष भाऊ सुद्धा मासे फ्राय करायमध्ये किंवा माशाची भाजी करायमध्ये एक्सपर्ट आहे. संतोष भाऊंना सुद्धा त्यांचा हात आणि प्रत्येकाची वेगवेगळी अशी नाही का एक क्वालिटी आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या याच्यात मास्टर शेफ आहेत. तर आता इकडे ह्यानंतर त्यांनी अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा त्यामध्ये टाकली. जे अद्रक कट करून ठेवलं होतं ते सुद्धा त्यांनी त्यामध्ये ॲड केले. एक एक गोष्टी सगळ्या अशा स्टेप बाय स्टेप टाकून देणार आहेत ते. तर इथे बघू शकताय पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही आणि सगळे जे मसाले आहेत ते स्टेप बाय स्टेप एक एक करून ते मटणमध्ये ॲड करत आहेत.
खडे मसाल्यामध्ये काय काय केलं बघा. मोठी इलायची, छोटी इलायची, लवंग, दालचिनी आणि जिरा आणि तेजपत्ता असा थोडासा टाकणार आहे आपण. मटण टाकलं आहे शिजायला. कमीत कमी 10 मिनटं आम्ही ते शिजवणार आहे चांगलं आणि थोडं थोड्या वेळाने उघडून थोडं हलवून घेणार. आणि ज्याप्रमाणे ज्या शिजायला पूर्ण आलं त्याच्यानंतर बाकीचे मसाले आणि शेवटचा आयटम आपण टाकणार त्याच्यात. बघूया कसं होतं.
तर इथे सगळे मसाले टाकल्यानंतर झाकण ठेवून देणार आहेत.
चमच्याने थोडंसं हलवतोय, तर बघूया थोडं किती शिजलंय ते. वाव, बऱ्यापैकी लागलंय, म्हणजे पाणी कोरडं झालंय बघा, बघू शकता. आता याच्यामध्ये तो मसाला टाकून थोडंसं पाणी टाकून थोडं शिजवून घेऊ, म्हणजे पूर्णपणे शिजून जाईल ते. चलो बघू पहिले. भाऊ मदत करतोय मला आता. मसाला टाक, तो मसाला आणि जे ते सगळे क्रिस्पी ऑनियन वगैरे ते ऑनियन दे ना, पकड. ते आपण 75% पहिले अगोदर टाकले होते मिक्सरमध्ये ग्राइंड करायला, आणि हे थोडे ठेवले होते, हे थोडे टाकून द्यायचे आपण त्याच्यात सगळे बाकीचे राहिलेले सगळे. हा पुदिना थोडासा असं थोडं हलवून घ्यायचं. याच्यामध्ये ना थोडासा केवडा वॉटर, माझ्याकडे इंचच आहे, थोडं पाणी टाकून केवडा वॉटर टाकतो त्याच्यामध्ये, आणि थोडंसं जायफळ घासून किसून घालायची त्याच्यात, थोडीशी जायफळ टाकायची. हा केवडा वॉटर मी थोडासा त्याच्यात टाकणार आहे, आणि अर्धा कप किंवा अर्धा ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे थोडंसं जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे हलका हलका. आणि थोडंसं शिजल ना आता त्याच्यामध्ये. मीठ आपण अगोदरच टाकलं होतं, तुम्हाला मीठ अगोदर आपणच टाकलं होतं, तुम्हाला जर लागेल नंतर तर थोडंसं टाका. आता याला 10 ते 15 मिनटं शिजवायचं, मग आपला चिकन कोरमा, मटन कोरमा तयार. जायफळ लागतोय, हलकासं घासून घ्यायचं आहे बस.
आम्ही फाटेपर्यंत घालतो का?
ही चूल कोणी बनवली? मला ते हे शेगडीच वाटते मातीची.
हे बघ, ही बाबांनी बनवलेली, ती पण बाबांनी बनवलेली.
ही ही चांगली वाटते शेगडी.
हा, हे बघ ही शेगडी.
इंजिनियर आपल्या घरचे इंजिनियर बाबा.
दाखवा भाऊ, दाखवा दाखवा.
हा, ए बाई पाडशील त्याची.
एवढं गाढ तुम्ही काय बनवलंय?
तर ही शेगडी बघा तुम्ही.
जिरबळची पकडी खचडी.
सगळं गाड.
मटन आहे का? ग्रेव्ही मटन झालं आहे ना?
हा,
ग्रेव्ही वाला झालं. त्याचं बघ, त्या बदाम काजूमुळं कलर आहे ना याच्यासारखा आला तो.
त्याचा नान पाहिजे त्याला.
आपली बटर चिकन वगैरे कसं असतं तसं आहे ना, त्या टाईपचं आलंय.
हे बघ, फुटा.
तर इथं आम्ही दोघे आलो आहोत वडे तळण्यासाठी. तर इथं चूल पेटवतो आहे, कारण की यांचं अजून मटण शिजलेलं नाही दुसऱ्या शेगडीवर. ते कढई आणते मी, थांबा. कढई मम्मीने इथंच ठेवलेली आहे. तर ती हां इथंच कुठेतरी ठेवलेली आहे वाटतं मम्मीने. तर आता आम्ही दोघी वडे तळू, पट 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 स्टेप बाय स्टेप सगळ्यांना वडे देऊ. एका साईडला मटण होतंय आणि आता इथं वडे आम्ही आता ती कढई ठेवून दिलेली आहे तपण्यासाठी. तर अशा दोन चुला चुला काय म्हणतात त्याला?
आवाज त्याचा चढता तर चढू दे.
काय? हाय आर्या आली आमच्या ब्लॉगमध्ये आज. त्यांना धूर आहे, धूर चुलीचा धूर आहे.
कोंबडीचं आहे का बकऱ्याचं आहे रे? कोंबडीचं आहे आणि बकऱ्याचं आहे.
ही बकरी आहे. ही श्रेया तिची बकरी आहे.
तोंड बंद करा, चटके हाताने वाजून देईन मी. काय केलं?
वडे आणि पंगत बसली जेवायला.
ठीक. आता व्यवस्थित झालं ना?
हा, त्या चूल लागली त्याला जराशी.
पब होते पब.
इकडे पुढे सरक ना जरा.
हे काय रेडी?
Farm house.
कुठला?
Wagh farm house.
झाडं बिडं मस्त.
आमच्याकडे झाडं लावलेले मस्तपैकी छान. आम्ही एक
सेलिब्रेशन करतो आम्ही त्यावर.
विकेंड मध्ये आम्ही एक सेलिब्रेशन करतो मस्तपैकी, खूप मजा येते. आमचा सारा परिवार एक संघ आम्ही जेवण
खाऊन होते मग.
उन्हाळा जावं म्हणून आमची पार्टी उन्हाळ्याची, आणि पावसाळ्यात आता पावसाळा सुरू झाला का मग एक पार्टी करणार आम्ही आमच्या फार्म हाऊसवरती. आमच्या फार्म हाऊसचं नाव आहे वाघ फार्म हाऊस, घरगुती फार्म हाऊस आमचा.
जेवण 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 काय म्हणते?
लोकांचं बाहेरचं फार्म हाऊस.
<laughs> करता.
घरगुती फार्म हाऊस.
म्हणजे ही मजा वेगळीच असते.
याच्यात मटकीची भाजी आणि कोंबडी पुळ्या,
कोंबडी वड्या.
नाही, कोंबडी पुड्या.
कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
आज आजचा मेनू आहे कोंबडी वड्याचा. कोंबडी पुड्या डॅडीच्या हिशोबाने कोंबडी पुड्या.
मटकीची भाजी उद्या नाश्त्याला. हा डॅडी, मटकीची भाजी आणि हे तुम्हाला पाहिजे ना कोंबडी वडे, तर हे उद्या नाश्त्याला भेटतील मग.
काल तेच खातो.
चालेल.
त्याने आमची मजा घेते. हे तीन त्रिमूर्ती. आरूला तुम्ही ओळखत असाल ना? आरू हां, आमच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आरूला. वारजेला राहते.
गेम पण खेळणार, डान्स पण करणार आहे, हाइड अँड सीक पण खेळणार आहे.
ओके.
पकडम पकडाई. पाणी दे आणि
तर आम्ही आलो खाली वडे तळायला. काय झालं, सगळे मुलं बसले जेवायला, पण ना सगळा घोळ झाला. मुलं असं झालं, आम्ही वडे काढतोय काढतोय, चुलीवर पटकन होतच नव्हते. तर त्याच्यामुळं ताई आणि भाऊ बसलेत वरती वडे तळण्यासाठी आणि इथं आम्ही दोघं आलो आहोत. तर इथं गॅसवर जरा पटपट होत आहे. तुम्ही वडे बघू शकताय किती छान झालेत. तर आता आम्ही चौघ जणच राहिलोय. डॅडी मम्मीचं जेवण झाले, बाकी सगळ्या मुलांचं जेवण झालेलं आहे आणि श्रेया बाकी आहे. हा बरोबर, श्रेया बाकी आहे.
साक्षी पण.
साक्षी झालं, बसली साक्षी. काका काकूंनी तिला तळून दिलं तिकडं. तर चुलीवर इतके पटकन होत नव्हतं, वारं लागत होतं, त्याच्यामध्ये काय झालं, होत नव्हतं व्यवस्थित. तर आता आम्ही वरती जातो वडे तळून आणि वरती जेवण करतो. तुम्ही बघत राहा. बसली आहे जेवायला. आम्ही चौघं आता बसलो आहोत. चौघं नाही, पाचही जणी आहोत आम्ही.
शेवटचं.
शेवट आता बाकीचे गेले, डॅडी सुद्धा झोपायला गेले मधल्या रूममध्ये. आता आम्ही
बरं वहिनी, उद्या सांगा.
हा येईल केवढा कांदा.
चला तर मग घ्या चिकन घ्या, प्लेट घ्या.
मला तरी दिसन. आंधळी झाली.
त्यासाठी दोन घोट घ्यावं लागतात, त्यामुळे सगळं दिसतं, विजन क्लिअर होतं.
घ्या ना, घ्या.
काय नाही, मी इकडे.
श्रेया तू इकडून बस, मी बस तिकडे बापामध्ये, तुम्ही इकडे बसा.
आपल्याला
चिकनची भाजी मी बनवली आहे आणि ही मटनची भाजी दोघं भावांनी मिळून बनवली आहे. तर चुलीवरचं मटन आहे,
नळी दुखी.
नळी
काय म्हणताय पाईप.
आणि हे वडे, कोंबडी वडे, श्रेयास फेवरेट.
ठीक आहे आपलं.
त्यात ना काय होत होतं, तेल घुसत होतं.
हा.
आता हे बघ खालच्या याच्यात एवढं नाही आहे बघ.
हा ना.
हा ते घ्या, चिकनचा पीस नाही एखादा मला. या जेवायला सर्वांनी.
लय
हा, काय म्हणता भाऊ?
फार्म हाऊस मध्ये, वाघ फार्म हाऊस मध्ये कामाला बाया काम जोरात.
वाघ फार्म हाऊसमध्ये कामाला बाया ठेवलेलं आहे. जोरात काम चालू आहे, घासाघासी.
खूप पण होतो मामी.
इकडे इकडे ग्लासच फेकून मारते.
हा कुक.
कामाला बाया जर म्हणले तर मला ग्लासच फेकून मारते मग.
काय?
अहो वाघ फार्म हाऊसच्या मालकीनी म्हटलं आम्ही.
हा मालकीण बरोबर.
हा वा, मालकीनी आहेत.
हा ना.
आमच्याशिवाय इथलं काहीच होणार नाही.
होणार नाही. आम्ही नमक सारखे, नमक सारखे, नमक शिवाय होतं का? अन्नाला चव येत नाही तसे.
हा, अन्नाला चव येते तशी.
साखरेला कंटाळा होतं काय का नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मग भांडे घासा चला.
काय म्हणले?
भांडे घासा चला.
हा, घासू तर राहिलो, कोण
घासू तर राहिलं हो.
हा, नमक वाली बाई का नमक से बर्तन घासो.
घासणार आहे आमच्याशिवाय?
नमक की उपमा दे.
नमक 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 से बर्तन घासो चलो.
वा रे.
आहे की नाही? बघा बरं, तुम्ही जगू शकता का बिना नमकचे? तसं आमच्या लोकांशिवाय जगू शकता का?
नाही, बरोबर आहे. नाही नाही, बरोबर पटलं आम्हाला, पटलं आम्हाला. पट पट पट.
जगू शकतो.
नाही नाही आहे, बरोबर बरोबर आहे. खेळ आहे का तू? असंच असंच तुम्ही रोज भांडे घासा.
नाही, मग काम करत राहा, आहे की नाही?
आम्हाला पटलं तुमचं म्हणणं. चालू द्या.
असंच.
मेन पॉइंट तेच आहे.
आणि आम्हाला खाऊ पिऊ घाला चांगलं चांगलं करून, कोंबडी वडे, बिर्याणी.
हा. असंच बायका सगळ्यांना भेटू.
सगळ्यांना भेटो बघा ते.
सार्वजनिक झालं.
नाही नाही, म्हणजे तुमच्यासारख्या ह्याच्या म्हणजे नमक समजणारे स्वतःला.
कष्टाळू काम करणारे बायका भेटो.
हां, काय म्हणताय?
हे भाऊ कसं
कष्टाळू काम करणारे बायका भेटो.
हा, बरं ना. कष्टाळू आहे बाबा, कष्टाळू लोक आहे.
भाऊ आपल्या आपलं टाकवा.
भाऊ भाऊ लय भारी आहे.
पता चला मैं कितना भारी हूँ.
हा, बहुत भारी है.
हम्म.
वजन उठा उठा के थक गया.
नहीं उठा पाऊंगी मैं.
वजन बड गए.
भाऊ तुम्हाला
वहिनी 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 जेव्हा आल्या तर तेव्हा वजन एवढं असं बारीक होतं की वहिनीला उचलून फूक मारून दिला, उडून जातील वहिनी.
हा, उचलून उचलून मग तेच ना, 18 किलोची, 20 किलोची प्रगती झाली आहे आता 20 वर्षामध्ये.
हा मग.
यांना म्हणलं हा, मग किती होते? मी 42 होते, आता झालेले 62. मग झाले की नाही 20 किलो?
आणि भाऊ 80चा बासष्ट झाला.
आणि लग्नाला 20 वर्ष झालेली, 21 चालू आहे.
बघ ना.
भाऊ 80चा बासष्ट झाला. बघा तुमचे तुमचे
भाऊ कमी झाले.
नाही,
हा, भाऊ
भाऊचा परिणाम.
84 झाले ते. ते वाढले ना, वाढले वाढले, ते पण वाढले.
सुद्धा बारीक होते, भाऊ पण वाढले माहिती.
ठीक आहे, आता वय झालं म्हणून.
तुमचं किती तुमचं?
माझं काय 42 वजन आहे.
42 नसेल, 82.
हो हो, वय नाही म्हणत आम्ही इथं वजनच बघतात.
वजन वजन वजनच सांगतो तुला, 42 44 असेल.
बघा आता किती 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 ना.
अहो, वय सांगताय.
अरे मी ढेरी कमी केली ना तर 42 होती.
हो हो हो, 42 44, अहो 80 82 82 असेल तुमचं.
हा, माझ्या हाईटच्या मानाने माझं वजन बरोबर आहे.
आता हे 84 झालेले.
माझं असेल 60.
लड्डू गोपाल हे झालेले.
मग
तुझं किती होतं वजन?
माझं 42,
लग्नाच्या वेळेस.
62.
तरी तुझे भाऊ म्हणतात की काय खायला देत नाही मला.
नाही, भाऊ म्हणे माझ्या बहिणीला पाहिजे, माझ्या बहिणीचं तोंड किती सुकून गेलं.
हा, जेव्हा आणलं होतं किती होती, आता किती झाली?
मोठा भाऊ नाही का? हा, म्हणे काय काय काय
हो भाऊ भाऊ
हा, जेव्हा आणलं होतं किती होती आणि
लावलं म्हणे श्रुती साक्षी यांना म्हणे काय त्रास देतो.
किती होती
आता 42, आता आहे 62.
आणि आता किती आहे? 62. अरे देवा,
म्हणजे काय किती खाऊ.
तू खाऊ घालत नाही, फक्त 12 किलो खाऊ का?
भाऊ म्हणे माझ्या बहिणीचं तोंड ह्यावेळेस माझी सुकले, लय बडबड दिसती म्हणे.
22 किलो खाऊ घातलं.
भाऊ लय भारी.
हा का?
मोठा भाऊ. मला लय बरं वाटलं त्या दिवशी.
हा,
मला अरे आपल्या साईडने कोणतरी बोलणार आहे त्या दिवशी. मला लय का असं बरं वाटलं, छान वाटलं.
छान वाटलं. हा,
काय म्हणे दादा हे म्हणे मी तिला कुलपतच ठेवतो म्हणे सगळं जेवण, तिला देत नाही म्हणे.
नाही म्हणे, तसं नाही, तुम्ही खाऊ खूप घालता म्हणे.
माझं किती होतं?
हा.
माझं किती होतं लग्नाच्या वेळेस?
45.
मी चांगली होती माहिती आहे का, आणि हेल्दी होते.
आता बी हेल्दीच आहे मॅडम तुम्ही. <laughs> आता तुम्हाला वाटतं फक्त बस.
माझं किती असेल मला लक्षात नाही, पण किती असेल?
50 असेल, 50 असेल, 50,
50,000, 50.
चांगली होते मी लग्नात, माझ्या लग्नात.
हा, 51 योगाचं बी लग्नाच्या वेळेस 52 होतं.
अरे तू आता लग्नापेक्षा जास्त झाली.
नाही, एवढी पण झाली मी जास्त.
52 असेल, 50, 52, 51.
नाही रे, 55च्या वरती.
हा, मी चांगली होते,
हा, व्यवस्थित व्यवस्थित होतं, 52च्या आसपास असेल.
हेल्दी होते बघा मी.
हात नंतर मध्येच तब्येत खराब झाली.
उलट नंतर सुकले होते. श्रेयाच्या वेळेस झालते माहिती खराब.
नंतर हां,
हा.
श्रेया झालते त्यावेळेस हो, दसऱ्याच्या वेळेस फोटो मस्त दिसतो.
श्रेयाने जास्त त्रास दिला तुला म्हणून.
हा, एकदम ते काढ.
तर जेवण झालेली आहेत आमची.
हंडा राहू दे सगळे तिथे.
तर आता स्टेप बाय स्टेप सगळं
रुपाली, हंडा राहू दे सगळं.
ते अजून
सामान, हां,
हंडा राहू दे.
काय राहिलं?
स्टेप बाय स्टेप सगळं सामान आपण एक एक घेऊन चाललो.
चालले आता. चला.
चला. आणि इथं डॅडी आता झोपणार आहेत, तर इथं गार वारं लागतं, त्याच्यामुळे डॅडी इथं झोपतात.
हंड्या आणि भांड्याची बाटली इकडे राहू दे खाली आपण.
असं आहे का?
हंडा कशाला ठेवता इथं?
अरे राहू दे ना, आम्ही सगळे उचलून घेईल ना आता.
अंडा इकडे रे.
तेल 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 घेऊ का मी हातात?
ठीक आहे, चला भांडी तेल तेल
काय राहिलं?
तेल आणि काय म्हणते
तेल
ते तेल
त्याला,
तेल झाकून दे. आतली कोण गोष्ट
नाही, मी घेते, थांबा.
कशात
गरम असेल ते पाणी.
हे भरेल का ग?
काढून घे ना मग. हा, गरम असेल ना.
तेल घे. आ डॅडी, इकडे याच्यात पाणी होतेच राहिलो, हे गरम आहे.
नाही गरम.
कशात?
यार हार.
याच्यात चुलीत, चुलीत आहारेमध्ये.
आम्ही करतो ते,
थांबा थांबा.
इकडं दे माझ्याकडे. नाही, एवढं सगळं उचलून
काय?
मी करतो भाऊ.
हां, चलो, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करके अभी जसं वरती नेलं होतं जेवण तसं <laughs> लेफ्ट राईट करून
इथून ना. टाकून टाकू आता.
नाही, आणायला खूप जण होते आणि नेताना फक्त आपणच आहे.
करून आणायला खूप. खरंच ना, जेवायचं होतं म्हणून सगळेजण पटापटा वरती न्यायला होते, पण आता सगळं आवरायला आम्ही दोघीच शेवटी.
दोघी नाही, चौघे.
नाही, चौघ <laughs> नाव नाही घेतलं.
याला मी विसरून गेलो तुम्हाला.
नाही, भाऊ पण आहे, भाऊ पण गेले पुढं आधी, भांड्याची पाटी घेऊन गेले भाऊ.
भांड्याची पाटी. भाऊची इच्छा होती ना वरती, श्रेयाची इच्छा होती स्पेशली.
श्रेयाची इच्छा होती खाली नाही वरती जेवायची.
शेवटपर्यंत असेच म्हातारे होत होते.
हां, सगळे म्हातारे होऊन जाते, शेवटी आपण चौघच राहणार आहोत.
याच्यात बी तेल आहे.
कोणी कामाला येणार नाही.
याच्यात टाकू का गे?
हे घ्या. हां हां, तेल टाकून द्या. तर भावांनी सुरुवातीला भांड्यांची पाटी आणली ती. तर आता रात्रीचे वाजले 11:30, नाही चाललेत आता सगळे क्वार्टरला. त्यात आता शिवण्या चालली, साक्षी चालली, श्रेया चालली, सगळी चिल्लर पार्टी चालली आहे. आता इथं फक्त आता आम्हीच आहोत. शिवण्या पण चालली. शिवण्या बाय.
एक्झाम
शिव घड्याळ कशाला घेती आज एवढं तू टाइम बघणार आहे?
चोरी गोली आणि पेनाले.
श्रेया बघ कशी चालली क्वार्टरला.
हा ठीक आहे, मग काय आता, काय आपण
जाऊ दे, घरी जाऊन झोपायचंच आहे.
श्रेयाला प्रश्न पडला.
12 वाजले.
हा का?
मम्मी, 12 वाजले.
साक्षी, साक्षी, तुझ्या बहिणीला धरून झोप जाता.
हे जा.
जा ना, जा ना. श्रुती, तू वरती बस, वरती बस, नाही तर पुढं बस डायरेक्शन द्यायला. हे श्रेयाला धरून बसा.
ए, सावकाश जा भाऊ.
शाळेला काय भरले यार याच्यामध्ये. बाबा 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 बाबा, चिल्लर पार्टी केवढी भरली आहे. आम्ही येतो हा उद्या.
आपली कधी वाटते?
तुझ्या बहिणीला सांभाळ म्हटलं, घुंगरूचा आवाज येतो तिला.
ए, टीव्ही गेटच्या समोर बघ, हवा आलाय टीव्हीच्या गेट समोर.
Bye. Bye, good night.
सावकाश रे.
बाय. हा, बाय. तर फायनली आता सगळे गेलेले आहेत आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमचा फॅमिली ब्लॉग, नक्की कमेंट्स करून सांगा. तर आम्ही असं दरवेळेस करत असतो, म्हणजे ब्लॉग करायच्या आधीपासून, म्हणजे आमचं पहिल्यापासूनच असं आहे की आम्ही काही कुठल्या गोष्टी करतो तर सगळेजण एकत्र मिळूनच करतो. आणि तर आम्हाला असं स्पेशल डे वगैरे लागत नाही की बड्डे असला तरच सेलिब्रेट करायचं सगळ्या गोष्टी, असं काही नाही. आज काहीच नव्हतं तरी पण आम्ही एकत्र आलो, एकत्र छान कोंबडी वडे आणि मटणाचा प्रोग्राम वगैरे केला. तर तुम्हाला कसा वाटला आणि त्याचबरोबर एक छोटीशी रेसिपी पण त्यांनी दाखवून दिलेली आहे, तर नक्की कमेंट्स करून सांगा कसं वाटला आजचा ब्लॉग. चला तर मग भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.